धरली भारी सांगितली प्रश्ना सावरी, आता भोगीन बलात्कार अंगीकारी मजती ते.
आमच्या डोंगरात एक म्हण आहे बघा, उतळ पाण्याला खळखळाट जास्त. आणि एक सिनेमातलं वाक्य आहे, उतावळा नवरा. हे वाक्य मी काय हे काय गात्यातलं नाही, हे राजा रावण हनुमानजी विचार करतोय तवर सीतेला बोललं. त्यानं काय धीर धरून काही विचार करावा, लय दिवस झाला मला तुझी वाट बघत राजा रावण हळूच बोलत लागला, सहा महिने झाला मला तुला इथं आणून ठेवलाय, आज हो म्हणशील उद्या बायको वचीन, परवा दिवशी वसवचीन, लय सोंग झालं तुझ्या मला बी.
आईशे रावणाचे वचन सीतेने टाकिले विपेसोन, मज भुके हे स्वान दशाननाच्याही भुके.
वाहन पारा ओव्या संपल्या, अध्याय संपला. नाही बापा, पाच मिनिटात दहा वेळा सांगितल्या. हे पतिव्रताचा विषय आला थोडं लांबन माझ्याकडून, त्याला पतिव्रता म्हणते. जी धनावर भळभळत नाही, दुसऱ्याच्या रूपावर भळभळत नाही, दुसऱ्याच्या ऐश्वर्यावर भळभळत नाही, तिलाच म्हणायचं पतिव्रता. तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. लय खोलात जायसारखं जायचं नाही. सीता म्हणली, काय म्हणली तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय, अरे हत्ती चलायला लागल्यावर कुत्रे भुकतच असते. काय म्हणली सीता? तू कुत्रा आहेस, मी हत्तीची मालकीन आहे, आणि तू भुकलास म्हणून मी भीन, तुझ्या मागं असं डुलू डुलू चालन. काय धैर्य असेल त्या माऊलीचं, काय ताकद असेल, काय हिंमत असेल, आणि काय आपल्या पतीवर विश्वास असेल की माझा पती मला सोडविणार. विश्वासी तो करी,
स्वामीवरी सत्ता
त्याला विश्वास म्हणते. आपल्या पतीवर तेवढा विश्वास पाहिजे. पती सुद्धा त्या कॅटेगरीचाच पाहिजे. आता सीतेचं सांगायचं सोडून तिचा पती सांगतो मी तुम्हाला. राजा रावणानं बायको चोरून नेल्यावर एखादा म्हणला असता, जाऊ द्या माझ्या बापाला सातशे तीन आहेत, एक चोरून नेले तर आता दुसऱ्या करू पाच पंचवीस. राम म्हणला नाही, माझी लक्ष्मी आहे, माझ्या घरचं वैभव आहे ते, मी तिला सोडणार, देह जावा अथवा चला पुढं पुढं जातो दोन मिनिट.
राहू.
रामानं रावण मारून सीता अयोध्येला आणली.
अयोध्येला आणल्यावर कैकईनं आक्षेप घेतला, गावातल्या काही लोकांनी आक्षेप घेतला, अरे ही तरुण आहे, बिगर लेकरा बाळाची आहे, अठ्ठावीस वर्ष वय होतं माघारी आली त्यावेळेस, आणि एवढी ववी सुद्धा बघा ते तरुण मुसमुसीत वनिता जय रावणा पाशी असता. पुढचं नाही वाचत मी, नाताने लिहिलंय, मला वाचायचा अधिकार नाही. अरे मग तरी सुद्धा पतिव्रता कशी? त्यावेळेस सीतेनं वनवासाला गेली, लेकरं झाल्यावर माघारी आली आणि पुन्हा धरणीत गुप्त झाली. माझा मुद्दा लक्षात घ्या बरं का, सीता धरणीत गुप्त झाली. गुप्त झाल्यावर प्रभू रामचंद्र किती वर्ष वाचले?
एकशे एक्केचाळीस बी घ्यायची.
हो दे माग पुढं उरकायचं आपलं. सीता धरणीत गेल्यावर प्रभू रामचंद्र किती दिवस जगले? अकरा हजार वर्षे. किती? अकरा हजार वर्षे. मग त्यावेळेस कौशल्या होती, सुमित्रा होती, भरत होता, शत्रुघ्न होता, लक्ष्मण होता, सगळे होते. म्हणले आता दादा सीता चिमणीत गुप्त झाली का? मग आता आता इथून पुढे असंच आयुष्य कुणा सुनाच्या हाताकडं, लेकाच्या हाताकडं, कुणाच्या हाताकडे बघून जगण्यापेक्षा मला वाटतंय दोनाचे चार. कसं आहे, एक भगवान बाबा कशी माळकरी होता, आता दोन मिनिटं घेतो, टाळकरी होतं अण्णा. आणि बाबा गेले त्यावेळेस त्यांचं वय साठ होतं. बाबा गेले का एकोणीस जानेवारी एकोणीसशे पासष्ट बाबा गेले त्यावेळेस त्या माणसाचं बाबाची सेवा करणाऱ्याचं वय होतं साठ. बाबा गेले पासष्टला. आणि ते ज्यावेळेस आता आमच्या जवळच होतं कुठलं तरी, नाव सांगत नाही, आणि ते साठव्या वर्षी महाराज सत्य घटना आहे, कुठे नाही, साठव्या वर्षी गावात आलं. बाबा बाबा गेल्याच्या नंतर समजा काही अडचण आली असेल, आणि पुन्हा म्हणायला लागला माझ्या स्वप्नात बाबा आले तर बाबा म्हणते ती दोनाचे चार हात. असे बरेच उदाहरण आहेत. पन्नास वर्षाला बी ज्याच्या ज्याच्या बायका मरतात का त्यांचे पाहुणे रावळे बहिणी कुणी नातेवाईक पातेवाईक म्हणजे आता काय सासासून जुनाच्या जुनाच्या काय स्वच्छ खरं नसतंय, आपलं आपलं कसं तरी काय काय ते बस असले काही शहाणे. आणि ते सुद्धा म्हणतात उगा आता काय मला काय नव्हतं पण उगा पोटासाठी. माझा मुद्दा आहे, मी हे असल्या गोष्टी सांगायला बसलो नाही. माझा मुद्दा आहे, रामाची सीता पृथ्वीत गेल्यावर राम अकरा हजार वर्ष राहिले. रामाला बायको मिळत नव्हती का? रामानं अश्वमेध यज्ञ केला. रोज अश्वमेध यज्ञ सोळा हजार एकशे आठ दिवस चालला. किती दिवस? आणि यज्ञाला बसल्यावर बायको पूजाला लागती उजव्या हाताकडून, डाव्या नाही. आणि पुन्हा तिने असा हातावर हात ठेवावा लागतो.
हातावर हात ठेवला का विधी दोघ दोघांनी स्वाहा केलं. घेऊ का दोन मिनिटं? हम्म. आमच्या इथे यज्ञ चालू होता, घेतो मी आता लोका सांगे ध्यान आपण कोरडा पाषाण आणि पूजेला बसला आणि देवबापाने म्हणायचं हाताला हात लावा. म्हणजे हाताला हात कसं काय नाही म्हणायचे, ते दोघाला अर्धा अर्ध पुण्य मिळत. यज्ञात दोघाचा अर्धा अर्ध होत होतं ना. एक दिवशी बिडाला चाललो, वरून एसटीत बसलं आणि हे दोघाचं एकच तिकीट काढलं, दोघं होते एकच तिकीट काढलं. ते म्हणलं किती जण आहेत, चक्कर आलं ना. ते म्हणलं दोघ जण, तिकीट एक एक कसं काय? ते म्हणला लावा हाताला हात. कुणाला लावा माझ्या माझ्या हाताला हात. ते म्हणला झालं अर्धे अर्धे दोन. असं कुठं जमतंय का? अरे त्या राजा रावणाची इतकी अवस्था बेकार होती. मला सांगायचा मुद्दा आहे, रामानं सोळा हजार एकशे आठ सोन्याच्या बायका केल्या, शेजारी बसविल्या आणि साधू संतांनी दान दिल्या, म्हणून पुढच्या जन्मात किती बायका मिळाल्या? आपल्याला जर पुढच्या जन्मात लय मोठ्या बायका करायच्या असल्या का, सगळ्यांनी सोन्याची एका करायची, बाबा महाराजाला दान देऊन टाका, तुम्हाला पुढच्या जन्मात बायकाच बायका.
अधीच न करावा घात सीतेपासी लंकनाथ, तैसी तैसी बोल बोलत
पुढच्या अध्यायात
वृत्तांता ते ऐका.
राजा रावण सीतेचा जाणार आहे. सीतेला असा पदर वाकडा लावला, असा राजा रावण इकडे साईडला आहे. काय माऊली असन, राजा रावणाचं तोंड बघितलं नाही. तोंड पतिव्रतेचा धर्म आहे, पतिव्रतेनं दुसऱ्या पुरुषाचं तोंड डबल बघायचं नाही. सिंगल बघितलं ना डबल बघायचं नाही, हे शास्त्र बरं का. आणि पुरुषानं सुद्धा एकदा माऊलीची नजर नजर झाली ना, डबल बघितलं की दोष लागतो, मात्रगमनाचा दोष लागतो. माणसानं डबल बाईच्या तोंडाकडे वळून बघितलं का दोषच लागतो, डबल बघायचं नाही. सीतेनं कवाच राजा रावणाकडे तोंड केलं नाही. ते इकडून आला की इकडून इकडून आला की असं, तेव्हा रावण कसं आहे, ती म्हणली तसं, तो कुत्रा मी हाती. मग आता हे अजून ह्यो आता ह्यो इतक्या रात्रीचा आलाय, कामातुर झालाय, उन्मत्त झालाय, एखाद्या पेणाऱ्या माणसाला म्हणा, ए बाबा थोडं आमचं महत्वाचं काम आहे, तू थोडं पुन्हा ये ना, पुन्हा अजून तिथंच येडा घालताना आलोच म्हणतोय. कामातुराचं सांगतो मी, कामातूर एवढा उन्मत्त होणार आहे, एवढे शब्द माघारी गेला असेल नाही गेला. पुढच्या शनिवारी याच अध्यायामध्ये तो काय बोलणार आहे, किती पाया पडतोय, काय काय देतो म्हणतोय, धन देतो, ऐंशी हजार बायका तुझ्या दासी करतो, सगळं करतो, पण
सीतानुसरली रावणासी, हे तो न घडे कदा काळेसी, जरी हा भोगी लबळेसी, तरी मी यासी मारीन.
हम्म शाबास मारीन मारीन मारी नकी. हनुम्या म्हणलं माझ्या परस्पर आलं नाही म्हणून बरं झालंय, माझ्या समोर आलाय. आईने तर पहिल्यांदा सांगितलं कुत्र्या, कुत्र्या म्हणलं ना झालं. जुने लोक म्हणतात हाड म्हणल्यावर हाड म्हणल्यावर कुत्र पळत होता, पण काय काय कुत्री असे असते ते सापळा घेऊन बी पडते, पळत येतात. काय म्हणून पळते काय नाही, मला ह्याची डोकं लावायचं नाही. हनुमानजी म्हणले बघा जरा बसतो म्हणले झाडावर, त्याला तर काय मी माहित नाही झाडा. आता समजा हे झाडावर एखाद्या हनुमानजी वा रामायण ऐकत असलं, इथं आपण खाली काही बी रामायण सांगितलं तरी आपल्याला माहिती का बरं हनुमानजी आहे म्हणून. पण हनुमानजी असल्याशिवाय रामाची कथा होत नाही. कुठं बी करा जंगलात तिथं सुद्धा हनुमानजी पुढत असते, आपल्याला दिसत नाही. माणूस म्हणतो कुणीच नाही, सरड्याच्या रूपात असणार माझा मारुतीराया, चिमणीच्या रूपात असणार, बगळ्याच्या, कावळ्याच्या, कोण्या पशुपक्षाच्या, पण मारुतीराया असल्याशिवाय रामायण चलत नाही. मग आता हे रामायण ऐकायला मारुतीराया पुढच्या शनिवारी झाडावर बसून, लय चांगलं रामायण नाही ना, हे उन्मत्त आहे इकडं पतिव्रत आहे, दोघांचा संवाद.
मन उन्मत्त, पान उन्मत्त, राजोन्मत्त, बळोदा उन्मत्त, ज्ञान गुरुमा उन्मत्त, ज्ञान उन्मत्त, पंच उन्मत्त रावण.
इतकं नाही सांगत, इतकं सांगितलेलं लांब होतंय. होय भाऊ, माणसाला अभिमान कशा कशाचा येतो? उन्मत्त म्हणजे अभिमान, गर्व, ताटा, बळाचा, ज्ञानाचा, धनाचा, स्त्रीचा, अजून एक राहिलं. पाच उन्मत्त आहेत माणसाला: ज्ञान, धन, बळ, स्त्री. अरे ते पाच झालं, चौथा हा धन, धन उन्मत्त. माणसाजवळ जर या पाच गोष्टी असल्या का माणूस कुणाला सुद्धा ओळखीत नाही. धन गर्वाचे कोठी, सक्का बापनाने दृष्टी, मातेशी मने करंटी, इतराच्या गोष्टी कायश्या. पैशानं सुद्धा माणसं उन्मत्त होते, कशानं बी उन्मत्त होते. तसा राजा रावणाकडे एक गोष्ट नव्हती, पाच उन्मत्त होत्या. स्त्री उन्मत्त ऐंशी हजार बायका, धन उन्मत्त, ज्ञान उन्मत्त, ज्ञान उन्मत्त चार वेदाचं खंडन करत होता, गर्व बळ उन्मत्त वीस हातन दहा मुंडगे, अजून धन उन्मत्त गाव सोन्याचं होतं. आपलं काय आहे, आपलं काय किती बी श्रीमंत असलं तर शिंदळाची ती दुर्डी नाही आपल्या तिथं. कशाची आहे? दुर्डी कशाची आहे? राजा रावणाची सोन्याची होती, सोन्याच्या ताराची विणली आली, मग तो किती उन्मत्त असेल महाराज.
पंच उन्मत्त, अति उन्मत्त, या लागी सीते उन्मत्त, सीते काम्याती दांत उन्मत्ता भावना.
आधी काय वाचलं होतं तुम्ही? दुसरा अध्याय वाचला होता का? तुम्हाला चांगलं द्यायला पाहिजे कुठेतरी शक्तीला. हा तेच म्हणलं की पानच पलटी झालं. बरं मीच पलटी झालो नाही इकडं. टांग्या काय म्हणतात ना, टांग्या पलटी घोडे. <laughs> पाच उन्मत्त राजा रावण आहे, पण एका पतिव्रता माऊलीच्या पुढे भीक मागते हो. काय राव, माणूस एकदा निलाजरा बनलं का हाय हाय हाय. आणि जिंदगीत माणसाचं निलाजऱ्याचं तोंड बघायला मिळू नाही. लोक म्हणतात, आता अजून दोन मिनिटं आता घेतो, ह्यांनी मला शिकविल्यात, माझा काय दोष नाही. लोक म्हणतात मांजर आडवं जाऊ नाही. अजून एक पुढचं बोलतो, कुणाला राग येऊ देऊ नका. काय लोक म्हणतात विधवा बाई कुठून जाऊ नाही. तुम्हाला एक सांगतो, विधवा माऊली सारखी पवित्र माऊली जगात कोणती नाही. जगात पवित्र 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 असं शरीर आहे. मला सांगा, प्रभुरामचंद्र वनवासातून आल्यावर प्रभुरामचंद्राला आरती कुणा केली? सुमित्रेनं कराय, आपल्या हिनं या भरताच्या बायकोनं करायला पाहिजे होती, मांडवीनं करायला पाहिजे होती, श्रुतकीर्तीनं करायला पाहिजे होती, लक्ष्मणाच्या उर्मिलेनं करायला पाहिजे होती. आईने केली. आई आईला खूप होतं का? राजा दशरथ तर मेला होता, मग अपवित्र आहे का? अरे मांजर अपवित्र नाही, कोणी अपवित्र नाही. जे नालायक माणसं आहेत का, नालायक, ज्याची नीती चांगली नाही, वागणं चांगलं नाही, बोलणं चांगलं नाही, करणं चांगलं नाही, ही माणसं जर सकाळी सकाळी आडवे गेले का तुमचं जन्मात काम होणार नाही. आणि तुम्ही असले माणसं सात्विक पतिव्रता, एखादा माळकरी टाळकरी गोळकरी कुणी असू द्या, हा या माणसाचं तोंड बघून जा, तुमच्या कामाला कुठं आडवं आलं तर मला विचारा, येणारच नाही. मांजर भिंजर तो जीव आहे, त्याला काय करताय? या राजा रावणासारखं पंच उन्मत्तापैकी एक उन्मत्त जरी आपल्याला भेटलं, तुमचं काम होणार नाही.
या परी अशोकवनाथ लंकानाथ आणि हनुमंत साधू म्हणती निज स्वार्थ तो कथार्थ अवघडा.
हम्म. तो कथार्थ अवघार. गेले सात वर्ष झालं. किती वर्ष झालं? सात वर्ष झालं या ठिकाणी भावार्थ रामायण कथा आणि अन्नदानाचा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं चालू आहे, चालत राहणार आहे. आणि असंच चालत राहा असा तुम्ही आम्हाला आशीर्वाद. बस, याच्यापेक्षा लई नाही, लई नाही मागणे देवा, काय मागणं नाही.
देवा.
राजा रावणाचा. आणि कशामुळं घडतंय? माझ्या या माता मावल्यात का, या महान पतिव्रता आहेत, काही पुरुष मंडळी आहेत जप करणारे. माय बापू हो, जपानं पापाचा नाश होतो. होतो का महाराज?
जपानं पापाचा नाश होतो, मौनानं कलहाचा नाश होतो. तसं या माझ्या माता मावल्या दोनशे तीन आहेत. या कमीत कमी कुणाचा पाच लाख आहे, कुणाचा दोन लाख आहे, कुणाचा तीन लाख आहे, कुणाचा दहा लाख आहे. दहा दहा लाखावाल्या मावल्या आहेत इथं माझ्याकडं, म्हणजे माझ्या माया आहेत त्या. आणि त्यांच्या जपाच्या, त्यांच्या पुण्याच्या एक श्लोक आहे बघा संस्कृतमध्ये, उद्योग नाशिम दरिद्रता जपतो नाश पातकम मौनेच कलह नाशम नाशी जागरत भयम. जो जाग आहे त्याला भीतीची गरज नाही, जो गप बसतोय त्याच्या संग भांडण कोणी करणार नाही, जो उन्मत्त नाही त्याला कोणी खवळीत नाही, जो जप करतोय त्याच्याकडे पाप नावाची वस्तू शिल्लक राहत माग जरी झालेलं असलं माझ्या बी. आणि कसं करायचं, माणसानं आपला आपला आरसा बघत राहायचा, आपला चेहरा आपल्या आरशात बघायचा, मागं काय काय केलंय. मी जर एखाद्या वेळेस झोपलो, झोपताना माझा जर आरसा मी बघितला का, मला वाटतंय पुढच्या जन्मात बी तू रामायण सांगितलंस आणि तेवढं बी पुण्य केलंस तरी तू मागलं पाप धुवून जात नाही. मन जाणे पापा, आपल्या मन आपलं पाप किती ती तपासून सांगतंय. त्याच्यासाठी आपल्या मनाचा आरसा पुढं करायचा आणि मग ते पाप दिसलं की आपण जप करायचं, आपोआप धुवून गेल्याशिवाय राहत नाही.
आधीच गोड रामायण त्या श्रीरामाचे चरित्र गहन, त्या माझी हनुमंत कथा ते गुण निरूपणावधारा.
आधीच गोड रामायण चरितम रघुनाथस्य शतकोटी परितर एक एक महापातक. हे रामायणाची एक ओवी ऐकायची, एकच ओवी ऐकायची, पण ध्यान देऊन ऐकायची आणि ती आठ दिवस ध्यानात धरायची. पुढच्या शनिवारी दुसरी एक घेऊन जायचं. तुमच्याकडे जर पाप आलं का, पाप ए पापाचा बाप इथं खंबीर आहे, पुढं घेऊन या गदा, चक्र गदा, गदा घेऊन ये. अरे शनी, जरा हळू बोला, शनीच्या गळ्याला फसा टाकला होता शनीच्या. या बाबाची सेवा केली का, कशाचा शनी आला, राहू आला, केतू आला, ग्रह खलास. इतकं गोड रामायण आहे. एकोणीसशे अठ्याहत्तर पासून चारदरी रामायण आहे. कधी आहे? कवापासून? एकोणीसशे अठ्याहत्तर. अजून सुद्धा एवढीच गर्दी आहे, हे मिटत नाही. संध्याकाळी केलेली भाजी सकाळी खाऊ वाटते का अण्णा? नाही. कालचा पेपर आज वाचू वाटतो का कोठे महाराज? का वाचू वाटत नाही? रामायण साडेचारशे वर्ष झालं नात्मा बनलेलं आहे. आणि वाल्मिक ऋषीनं तर त्रेतायुगाच्या आधी लिहिलं.
सत्ययुगात लिहिलंय. त्रेतायुगात राम जन्माला, द्वापारयुगात कृष्ण जन्मले आणि कलियुगात पांडुरंग उभा राहिला. तेव्हापासून तर रामायण अजून सुद्धा इटलं नाही. मग कसले बी आमचे आता काय किती गुणवान सूचक आहेत, वाचक आहेत सांगळे महाराज. दोन मिनिट अजून, आता दोन दोन मिनिटं म्हणता मला वाटतं लांब होतं काय कसं का जास्त नाही. तुम्ही घाटावरले सूचक वाचक आहेत का? घाटावर मी जरा तिकडे बसलो होतो, लक्ष दिलं. तुम्ही घाटावरचे सूचक वाचक बसलोत का? त्या घाटावरल्या मुली आमच्या इथं दिलेल्या वाय खुश म्हणतात, हसा त्या आनंद वाटतंय. कसं असतंय अहो, डोंगरातली मुलगी घाटावर दिसली आणि घाटावर एक गुणा डोंगरातला वाचक सूचक घाटावर गेला का त्यांना वाटतंय माझ्या माहेरचं झालं हे. कसं असतंय, मुलीला माहेरचं कुत्रं जरी आलं तरी ते माझा माहेरचं माणूस आहे असं वाटतं. एका लग्नामध्ये माहेरचं कुत्रं आलं होतं आणि एका माणसानं कुत्र्याला काठी आणली, म्हणते ए, ए, कोणाच्या कुत्र्याला काठी आणणार? ते मला एक पंक्तीत फरमायचं, माझ्या माहेरचं कुत्र्याला काठी आणायची नाही, त्याला म्हणते स्वाभिमान. झालं का? आजच्या पंक्तीचे यजमान चिठी बघू.